पुसद तहसील कार्यालय अंतर्गत सुरू असलेले N P H धान्य घोटाळा प्रकरण, जे शब्बीर खान गुन्हे खान यांच्या मार्फत तक्रार करण्यात आली, सुमारे सहा महिने झाले. हा जो विषय आहे या विषयाशी आपले चॅनल आणि खुद्द जे तक्रारदार आहे शब्बीर खान गुन्हे खान हे लढत आहे, परंतु ही शासकीय यंत्रणा एवढी भ्रष्टाचारी झालेली आहे आणि एवढी आळशी झालेली आहे, प्रूफ देऊन सुद्धा, सर्व पुरावे देऊन सुद्धा त्यावर सकारात्मक अशी कारवाई करत नाही आहे. मुळात पत्रव्यवहार या डिपार्टमेंटमधून त्या डिपार्टमेंटला फक्त एवढेच काम हे त्या डिपार्टमेंट अंतर्गत चालू आहे. यामध्ये जे जिल्हा पुरवठा अधिकारी असो यांच्यापासून ते पुसद येथील तहसील कार्यालय तहसीलदार त्यांच्या अंतर्गत येणारे पुरवठा निरीक्षक अधिकारी आणि त्यांच्या खालचे जेवढेही अधिकारी आहे हे सर्व या भ्रष्टाचारामध्ये रंगलेले आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. पुसदकरांना बऱ्यापैकी N P H धान्य घोटाळा प्रकरण चालू होते हे सुद्धा बऱ्यापैकी ते विसरून गेले, परंतु तक्रारदार आणि चॅनल हे मुळात विसरलेच नाही. हा जो लढा आहे तो आपला चालू आहे, परंतु यामधील जी शासकीय भ्रष्ट यंत्रणा आहे ती कशा प्रकारे यामध्ये दिरंगाई करत आहे याचेच प्रत्यय आणि त्याचेच उदाहरणासह तुम्हाला आज पूर्ण व्हिडिओ आपला घेऊन आलेलो आहे. कशा प्रकारे वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत, वरिष्ठ डिपार्टमेंट मार्फत जे पत्रव्यवहार आपल्या पुसद तहसील कार्यालयाला होतो आणि तहसील कार्यालयाला आल्यानंतर जी प्रतिलिपी तक्रारदार यास मिळायला पाहिजे, परंतु हे प्रकरण त्यांचं भांड त्यांचं पितळ उघडं होईल या भीतीपोटी कुठेतरी तो पत्रव्यवहार तिथेच थांबवला जातो. त्या तक्रारदारापर्यंत ती प्रत पोहोचवल्याच जात नाही आणि जेव्हा पोहोचते तेव्हा ते पत्र अक्षरशः खिळखिळ अवस्थेमध्ये आढळून येते. आता ते पत्र सुद्धा दाखवतो. आतापर्यंत जे N P H धान्य घोटाळा प्रकरणामध्ये तक्रार दिल्या होत्या, आता हे तक्रार हे पत्र बघून घ्या. डिस्ट्रिक्ट सप्लाय ऑफिस यवतमाळ, आता तिथून आपल्याला हे पत्र आलेलं आहे. हे तर फक्त ट्रायल आहे, याच्या अंदर आणखी मोठा आहे. आता हे पत्र तुमच्या समोरच उघडत आहे.
आता हे पत्र बघून घ्या. या पत्रामध्ये तुम्हाला दिसून येईल कशा प्रकारे पूर्णतः पत्र हे पाण्यामध्ये भिजलेलं, खराब झालेलं आणि त्यानंतर जेव्हा हे एकदम कुंजून गेलं, फाटायच्या अवस्थेमध्ये आले, तेव्हा जाऊन हे पत्र तक्रारदार यास मिळाले. आता हे पत्र मी थोडक्यात वाचून दाखवतो. स्मरणपत्र दोन तहसीलदार पुसद प्रतिलिपीमधून आलेलं आहे आणि हे आलेलं आहे सहाय्यक जिल्हा सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी यवतमाळ यांच्या मार्फत आलेला आहे. पत्र क्रमांकही सांगतो. क्रमांक ऑब्लिक पुरवठा ऑब्लिक अ ऑब्लिक का ऑब्लिक पुरवठा का we oblique एकशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस. पत्र आलेला आहे बारा चार दोन हजार चोवीस एप्रिल महिन्यामध्ये आणि भेटलं कधी? जून महिन्यामध्ये, तेही अगदी पाच ते सहा दिवस अगोदर. म्हणजे ही यंत्रणा काय कामाची? शासनामार्फत नेमून दिले हे जे नोकर आहे त्यांना जे काम सोपवलेले आहे ते काम किती चोखरित्या हे सांभाळत आहे याचेच उदाहरण या पत्रातून तुम्हाला दिसून येईल. या पत्राची अवस्था पहा आणि तुम्हीच ठरवा की हे किती योग्य किती अयोग्य. मुळात हे जे आपण प्रकरण उकरून काढलेले आहे या प्रकरणामध्ये तक्रारदार आणि चॅनलला सुद्धा आपल्याला ऑफर आलेली आहे, परंतु आपण ज्या गरिबांचा हक्काचं धान्य या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यामार्फत खाण्यात आलं त्यामध्ये जे तत्कालीन पुरवठा निरीक्षक अधिकारी व्यंकटेश रावलोड साहेब त्यांच्याच हाताखाली काम करणारे त्यांचे नौकर सहाय्यक जनमाहिती अधिकारी तथा लिपिक सद्यस्थितीमध्ये दिग्रस येथे गोडाऊन मॅनेजर असलेले आकिब उल हक आणि सद्यस्थितीमधले पुसदचे गोडाऊन मॅनेजर शत्रुघ्न चव्हाण यांच्या बाबत सुद्धा एक विशेष असा भाग आहे, त्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्या. कशा प्रकारे गोडाऊन मध्ये अनियमितता चालू आहे. तहसीलदार फक्त नावाला तहसीलदार म्हणून पुसद येथे उरलेले आहे. जे त्यांची कार्यक्षमता, जे त्यांचे कार्यतत्परता असायला पाहिजे पुसदमध्ये ते पूर्णतः शून्य झालेले आहे. जेव्हा आम्ही या प्रश्नासंबंधी N P H धान्य घोटाळा संबंधी त्यांना विचारणा करायला जातो तेव्हा त्यांच्या मार्फत एकच उत्तर की पुरवठा निरीक्षक सद्यस्थितीमधले जे फटाले मॅडम आहे यांच्या मार्फत अहवाल येऊ द्या. या अहवालासाठी सुद्धा सुमारे तीन महिने लागत आहे. आता या ठिकाणी जर एक सामान्य व्यक्ती असता तर त्याने अक्षरशः आपला जीव दिला असता. म्हणजे एवढी भयावह परिस्थिती आपल्या पुसद तहसील कार्यालयाअंतर्गत सुरू आहे.
आता हा जो आपला व्हिडिओ आहे, मी माननीय जे डी एस ओ साहेब आहेत, जिल्हा पुरवठा अधिकारी, यांना विनंती करतो, आतापर्यंत त्यांचे सुमारे चार स्मरणपत्र पुसद येथील तहसील कार्यालय येथे आलेले आहे, परंतु गललट्ट पगार घेणारे आणि आळसाची चादर ओढावून घेणारे पुसदचे तहसीलदार, त्यांच्या खाली त्यांना त्यांच्या हाताखाली वावरण्यात येणारे त्यांचे नोकर यांच्या मार्फत आतापर्यंत त्यांची झोप मोडलेली नाही आहे. कुंभकर्णी झोपेतले आणि भ्रष्टाचारी चादरीने स्वतःला झाकून घेतलेले हे अधिकारी, त्यांना आताही या प्रश्नाबाबत जाग आलेली नाही. सुमारे पन्नास ते साठ लाखाचा हा जो घोळ आहे फक्त या वर्षीचा, यापूर्वी सुद्धा अशाच प्रकारचे प्रकरण झाले होते, त्याची सुद्धा बाजू, त्याची सुद्धा भूमिका, त्याची सुद्धा माहिती लवकरच आपण आपल्या चॅनलवर प्रकाशित करू. परंतु तुम्हीच बघत आहे की कशा प्रकारे हे जे शासकीय यंत्रणेमधले त्या साखळीमधले हे अधिकारी आणि कर्मचारी कशा प्रकारे एकमेकाला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. डॉक्युमेंट देऊन सुद्धा, प्रूफ देऊन सुद्धा अद्यापर्यंत सहा महिने होत आहे या प्रकरणाला. या प्रकरणाबाबत कोणतीही सकारात्मक अशी कारवाई करण्यात आली नाही. परंतु आता तक्रारदार यांच्या मार्फत असे सांगण्यात येत आहे की लवकरात लवकर हे प्रकरण आम्ही विद्यमान न्यायालयात दाखल करू आणि यामधले जेवढेही हे चोट्टे अधिकारी आहे, कर्मचारी आहे, यांना लवकरात लवकर गजाआड घालू. नुकतंच आपल्या अकोल्याला अठ्ठेचाळीस ट्रक धान्य घोटाळा प्रकरण यामध्ये विद्यमान न्यायालयाने अतिशय मोलाचा असा निर्णय दिला. त्यामध्ये सीईओ पदावरचे जे अधिकारी आहे त्यांना दोन वर्षाचा सक्षम कारावास प्लस दंड वेगळा आणि त्यांच्या हाताखालचे जेवढेही अधिकारी आहे गव्हर्नमेंट अधिकारी, त्यामध्ये तहसीलदार साहेब असो, त्यामध्ये इतरही त्यांच्या लेवलचे, त्यांच्या खालचे त्यांचे नोकर सर्व असो, त्यांना प्रत्येकी पाच वर्षाचा सक्षम कारावास ची शिक्षा सुनावलेली आहे. तेच प्रकरण कुठेतरी आपल्याला आपल्या चॅनल मार्फत पुसदमध्ये घडवायचे आहे. ऑफर जवळपास खूप मोठी ऑफर आलेली होती, परंतु ऑफर घेऊन काय करणार, शेवटी आयुष्य आहे इथंच सर्व काही भोगून करून जायचे आहे. दोन वर्ष किंवा तीन वर्ष जास्तीत जास्त तो हरामाचा पैसा कामी येईल, परंतु त्यानंतर आयुष्य खूप मोठे आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून कुठेतरी सामान्यांसाठी, गरिबासाठी आपण झटले पाहिजे.
या भ्रष्टाचार अधिकाऱ्यांना त्यांना धडा शिकवला पाहिजे. याच मानसिकतेतून कुठेतरी चॅनल आणि तक्रारदार शब्बीर खान हे सद्यस्थितीत आम्ही काम करत आहे. आता यामध्ये पुसदकर तुमचा सुद्धा सहभाग मोलाचा आहे. बरेच जण आहेत त्यांना असं वाटत होतं की हे प्रकरण थंडावलं, कुठेतरी मॅनेज झालं, परंतु तसे नाही. आता तुम्हीच बघितलं कशा प्रकारे अधिकारी वर्गामार्फतच अशा प्रकारे जर कृत्य घडत असेल. आता हे पत्र बारा चार दोन हजार चोवीस चौथ्या महिन्यातले पत्र जर सहाव्या महिन्यात भेटत असेल तर तक्रारदाराने करावे काय, हाही मोठा प्रश्न उपस्थित होतो. मी माननीय जिल्हाधिकारी श्री पंकज आशिया साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार साहेब यांना विनंती करतो की तुम्ही यामध्ये जातीने लक्ष घालून हे जे प्रकरण आहे लवकरात लवकर निकाली काढा. मला इथे आवर्जून उल्लेख करावासा वाटतो, पुसदला एक कर्तव्यदक्ष एस डी ओ म्हणून आले होते कार्तिकेयन एस. ते जर आता असते पुसदमध्ये तर अगदी दोन किंवा तीन महिन्यात आमचे प्रकरण हे निकाली लागले असते. जरी ते गेले परंतु त्यांचे पुसदचे काम आताही लोकांना आठवते. जरी ते कडक असले परंतु ते कायद्याच्या दायऱ्यामध्येच होते. ते आपल्या कर्तव्याला पूर्ण राखून काम करायचे. जे सद्यस्थितीमध्ये पुसदचे अधिकारी आहे सर्वांनाच त्यांची परिस्थिती आणि त्यांची मनस्थिती ही सर्वांना माहीत आहे. आता पुसदकर तुमचा सुद्धा सहभाग हा मोलाचाच ठरतो. एक दिवस असाही येईल ज्या दिवशी हे प्रकरण आपण सर्व जनतेच्या माध्यमातून शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न करू. तुमचा सहभाग नक्कीच होईल अशी अपेक्षा बाळगतो. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत रहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.